संगमनेरच्या आदिवासी महिलांची मोठी कमाई, साईराज बचत गटाचा लाखोंचा खाद्यपदार्थ व्यवसाय. संगमनेरच्या आंबीदुमाला गावातील महिला बचत गटाच्या जिद्दीची प्रेरणादायक कहाणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातल्या आंबीदुमाला गावातील साईराज महिला बचत गटाने केंद्र सरकारच्या उमेद अभियानाअंतर्गत स्वतःचा खाद्यपदार्थ निर्मितीचा व्यवसाय सुरू करून अनेक महिलांना रोजगार मिळवून दिला आहे. मासवडी, थालीपीठ, शेवया, कुरडया, पुरणपोळी, उपवासाचे पदार्थ, लोणची अशा पारंपरिक आणि चविष्ट खाद्यपदार्थांची निर्मिती करून त्यांनी पुणे, मुंबई, दिल्ली, नाशिक, केरळसारख्या ठिकाणी होणाऱ्या प्रदर्शनांमध्ये लाखोंचा नफा मिळवला आहे. या महिलांनी बनवलेले पदार्थ केवळ स्वादिष्टच नाहीत, तर ते दगडी पाट्यावर तयार केलेल्या मसाल्यामुळे अधिक पारंपरिक आणि आकर्षक बनतात. त्यामुळे ग्राहकांचा ओघ थांबत नाही. या उपक्रमामुळे महिलांना वार्षिक 10 लाख रुपयांहून अधिक उलाढाल साधता आली असून या व्यवसायामुळे 10-15 इतर महिलांनाही रोजगार मिळाला आहे. या साईराज महिला बचत गटाला राज्य शासनाकडून 51,000चा पुरस्कार आणि इतरही अनेक सन्मान मिळाले आहेत. ही कहाणी केवळ एका गटाची नाही, तर ग्रामीण महिलांच्या आत्मनिर्भरतेची प्रेरणा आहे.
माझं नाव सौभाग्यश्री शांताराम नरवडे, राहणार आंबीदुमाला, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझ्या बचत गटाचे नाव आहे साईराज स्वयंसहायता समूह. खरं तर आमच्या साईराज समूहाने मोठी किमयाच केली, कारण जुने पदार्थ अंमलात आणले. मासवडी असेल, शेंगुळी असेल, थालीपीठ असेल, कुरडया, वडे, पापड, शेवया असतील. महाराष्ट्र राज्य ग्रामजीवन उन्नती अभियानाअंतर्गत आम्हाला मोठमोठे मार्केट उपलब्ध झाली. त्या माध्यमातून आम्ही आमचा खरोखर बचत गट पूर्ण महाराष्ट्रभर फिरला, कारण आम्ही जशी चव देऊ तसं पुणा असेल, मुंबई असेल, दिल्ली असेल, नाशिक असेल, अशा ठिकाणी मोठमोठ्या ऑर्डरी घेऊन चांगल्या पद्धतीने आम्ही त्यांना जेवण देतो. ते आम्हाला चांगले फोन करून विचारतात, मॅडम तुम्ही असं असं करू शकता. तर आम्ही ग्रामीण भागातल्या महिला असून आमच्या बचत गटाने चांगली अशी उत्तुंग भरारी घेतली आणि चांगल्या पद्धतीनं माझ्या महिलांनी आम्हाला साथ दिली. कारण मी जरी कधी घरी नसले आणि महिलांना एक फोन केला, आम्हाला अशी अशी ऑर्डर आली, तर महिला एका दिवसात ती पूर्ण करून तिथपर्यंत नेऊन देण्याचं काम करतात. एवढा मोठा संच माझ्या बचत गटाने उभा केला. खरोखर माझ्या ह्या ग्रामीण भागात महिला राहूनसुद्धा त्यांनी एवढी उंच भरारी घेतली, कारण शेतीवर आम्ही अवलंबून न राहता, कारण शेतीवर अवलंबून आमचं कांदा व्यवसाय चांगल्या प्रमाणात असतो, पण कधी ऊन, वारा, पाऊस, गारपीट, कधी टमाट्याला बाजार नाही, कधी काय नाही, त्यामुळं आम्ही दूध व्यवसायातून जास्त बाजार नसल्यामुळं, शेतीच्या व्यवसायांना जास्त बाजार नसल्यामुळं हा एक नवीन व्यवसाय आम्ही सुरू केला आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या बचत गटाला चांगल्या पद्धतीनं मार्केटिंग मिळालं असून आमच्या पदार्थांना चांगलं मार्केटिंग मिळालं असून आम्ही चांगल्या पद्धतीनं ते लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या ऑर्डर पूर्ण करण्याचं काम करतो.
नमस्ते, मी उर्मिला शैलेश शिंदे, राहणार आंबी दुमाला. आमच्या गावामध्ये प्रामुख्याने जे बचत गट आहे त्यामध्ये साईराज हा जो बचत गट आहे त्याच्यामध्ये जे लोकप्रिय खाद्य असतील, खाद्यपदार्थ असतील, जेणेकरून की जे शेंगुळी, मासवडी, पुरणपोळी यांची मोठ्या प्रमाणात विक्री होते. हा जो बचत गट आहे तो मुंबई, दिल्ली, पुण्यामध्ये, जेणेकरून भीमथडी असेल, येथे मोठ्या प्रमाणात ह्या बचत गटाच्या माध्यमातून ह्या पदार्थांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या बचत गटातून ज्या महिलांना रोजगार उपलब्ध केला आहे या बचत गटाने किंवा महिलांना स्वतःच्या पायावर उभी राहण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी केंद्र शासनाचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला चंद्रकांत वाघमारे, राहणार आंबीदुमाला. तर आमचा साईराज महिला बचत गट आहे जो 11 वर्षापासून चालू आहे. तर आमचे वित्तीय व्यवहार पण व्यवस्थित चालू आहे आणि ह्या गटामार्फत आम्ही वेगवेगळे पदार्थ तयार करतो, ज्यामध्ये मासवडी असेल, पापडी, कुरडई, वडे, लोणचं, पापड हे सगळं पदार्थ आमचे असतात. आणि प्रत्येक म्हणजे प्रदर्शनाच्या ठिकाणी जाऊन आम्ही ते तयार करतो आणि त्याला खूप मागणी आहे. आणि आमचे जे पदार्थ आहेत तर ते खूप चविष्ट आहेत. याच्यामध्ये मासवडी, शेंगोळी आणि पुरणपोळी हे पदार्थ आमचे महत्त्वाचे आहे की जे एकदा खाल्ल्यानंतर कस्टमर पुन्हा पुन्हा येतं. तर पुणा, मुंबई, दिल्लीपर्यंत आमचं प्रदर्शन आणि विक्री असते आणि यातून आमच्या गटाला चांगल्या प्रकारचे फायदा होतो.
मैं जालिंदर सीताराम गागरे, सरपंच आंबीदुमाला, तालुका संगमनेर, जिला Ahilyanagar. हमारे आंबीदुमाला गांव में साईराज बचत गट के माध्यम से जो महाराष्ट्र राज्य का अभियान है, उस अभियान में हमारी जो महिलाएं काम करती है उसमें घरेलू जो पदार्थ बनाती है उसमें पूरनपोली जो महाराष्ट्र की प्रसिद्ध है, उसके बाद जो सिंगोली करके एक महाराष्ट्र का प्रसिद्ध पदार्थ है, ऐसे पदार्थ बना के संपूर्ण महाराष्ट्र में और महाराष्ट्र के बाहर भी दिल्ली तक हमारी महिलाएं जाती है और ये घरगुती बनाने वाले पदार्थ उसको बहुत बड़ी मांग पूरी देश से मिलती है। और जो अभियान महाराष्ट्र शासन से चलता है उसमें साईराज बचत गट है और हमारा रोकड़ेश्वर ग्राम संघ है। रोकड़ेश्वर ग्राम संघ को केंद्र सरकार की तरफ से 25 लाख का कर्ज मिला है। इसलिए मैं केंद्र सरकार का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ।
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.